Shri Swami Samarth. Medical career guidance मध्ये आपलं स्वागत. यापूर्वी आपण एक व्हिडिओ पाहिला होता, त्यामध्ये माहिती पाहिली होती की मुलांच्या 12वी आणि नीटच्या परीक्षेसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत. त्याचबरोबर 12वी नंतर आणि नीटच्या परीक्षेनंतर फायनल एक्झामसाठी किंवा त्यानंतरच्या प्रोसेससाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत याची आपण लिस्ट पाहिली होती. याचे सेक्शन ए आणि बी हे पण पाहिलं होतं. पण त्यात आणखीन एक महत्वाची गोष्ट आहे, त्याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर त्यातली पहिली गोष्ट अशी आहे की आपले जे डॉक्युमेंट्स आहेत, आपण हे डॉक्युमेंट तयार करतो, सिक्वेन्सली फाईलमध्ये देखील लावतो. तर यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे जे सगळे डॉक्युमेंट्स आहेत त्या डॉक्युमेंटमध्ये विद्यार्थ्याचं नाव, आईवडिलांचं नाव, त्याचबरोबर आडनाव, बर्थ डेट अशा बऱ्याच गोष्टी ह्या एकसारख्या मॅच आहेत का, म्हणजे एका डॉक्युमेंटमध्ये आहेत तसंच इतर डॉक्युमेंटमध्ये आहे का, त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी आधार कार्ड बरोबर मॅच आहेत का हे देखील पाहावं. उदाहरणार्थ जसं की संदीप, संदीप हे स्पेलिंग SANDIP पण लावतात किंवा SANDEEP लावतात. शीतल SHITL लावतात, SHEETL लावतात. तर हे जर स्पेलिंग चेंज असतील तर ही व्यक्तीच वेगळी धरली जातील. त्यामुळं आधार कार्डवर जे काही नाव आहे तर तेच सेम तुमच्या प्रत्येक डॉक्युमेंटला आहे का हे चेक करून घ्या, नसल्यास त्यामध्ये आजच चेंजेस करून घ्या. त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही ह्याचे सगळे डॉक्युमेंट केलेले आहेत, त्या डॉक्युमेंटला सगळ्यात खालच्या बाजूला स्क्रीनवर दिसेल अशी डिजिटल सिग्नेचर असते आणि या सिग्नेचरवर ग्रीन कलरचं टिक मार्क असतं. असं असेल तरच तुमचं डॉक्युमेंट हे ग्राह्य धरलं जातं, अदरवाईज हे डॉक्युमेंट ग्राह्य धरलं जात नाही. काही डॉक्युमेंटवर रेड कलरचं क्वेश्चन मार्क असतं, म्हणजे हे व्हेरीफाय केलेलं नाहीये. तर त्यासाठी तुम्ही आजच जर असं काही असेल तर याच्याबद्दलची ऍक्शन आजच घ्या. आणि ह्यामध्ये तुम्हाला कुठल्या प्रकारची शंका असल्यास मला कमेंटमध्ये विचारा, आमची टीम तुम्हाला याबद्दल नक्कीच हेल्प करेल. त्याचबरोबर आपला मेडिकल फ्री काउन्सिलिंगचा ग्रुप जॉईन करण्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमचा व्हॉट्सअप ग्रुप जो की फ्री काउन्सिलिंगसाठीचा व्हॉट्सअप ग्रुप आहे तो जॉईन करता येईल. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा आणि आतापर्यंत जर सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आतापर्यंतचे सगळ्या नीटच्या संदर्भातले अपडेट्स कळतील. श्री स्वामी समर्थ.